कॉलेजमध्ये गेल्यानंतर सगळ्या त्या ह्याच्यातनं माहोलमधनं जाताना काही गोष्टी घडत असतात. स्वाभाविकपणे त्यावेळेला घरातलं वातावरण, आमच्या घरामध्ये उपासना भरपूर आहे आणि त्याला म्हणजे मंदिराचा विषय आणि घरची उपासना असं पेलणारी व्यक्ती मी शोधत होतो.
हम्म.
आणि मग असा विचार करता करता कधीतरी विचार तिथे येऊन थांबला.
आणि बाकी पर्सनॅलिटी वगैरे आहे.
तर तसं सांगता येत नाही, म्हणजे क्लिअर नाही आहे ते पहिला लव्ह झालं का अरेंज झालं, व्यक्ती ठरवून मग त्याच्यावर पुढं काम केलं असं पण असू शकतं ते.
हा.
खरं सांगायचं तर मी घरी खूप कमी वेळ देऊ शकलो, कारण माझी काम करण्याची मानसिकता वेगळी आहे. मी एखाद्या गोष्टीत पडलो की खूप झोकून काम करतो, त्यामुळे घरासाठी वेळ मी खूप कमी दिला, ही वस्तुस्थिती आहे. घर ती सांभाळती म्हणून मी बाहेर फिरू शकतो, ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल.
ते तक्रार केलं तेच नसायचे घरात, त्यामुळे तक्रार झाली तर माझ्याकडनंच व्हायला पाहिजे. त्यांचं म्हणजे काम करण्याची क्षमता चांगलीच आहे आणि ते अभ्यासपूर्ण काम करतात.
उपासना मार्ग जो आहे तो स्वतःला वेळ द्यायला शिकवतोच.
हम्म.
म्हणजे जी उपासना आपण करतोय ती स्वतःसाठीच असते. आनंदात किंवा सुखाच्या प्रसंगामध्ये नातं आपल्या पण टिकतं, ते टिकवायची गरज असते ज्यावेळेला प्रचंड मोठी आपल्यावर एखादी संकट कोसळते, आसमानी किंवा सुलतानी ज्याला म्हणतो आपण तसं, त्या वेळेला ते नातं जपणं हे सगळ्यात म्हणजे की की गोष्ट आहे त्यातली.
हम्म. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात SAKALAAM. सकलममध्ये आज खास एक विशेष असा एपिसोड आपण घेतलेला आहे, तो म्हणजे आहे व्हॅलेंटाईन डे स्पेशल. आणि याच्यामध्ये राजकारणाच्या पलीकडचं नातं हे आपल्या आजच्या पॉडकास्टचा खास करून विषय आहे. कारण राजकारणामध्ये वावरत असताना अनेक जोडपी या राजकारणामध्ये काम करत असतात, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतात. असं असताना त्यांचं सहजीवन कसं आहे, त्यांचं नातं नेमकं कसं असतं, त्यांच्या नात्याचे पैलू उलगडणं, त्या नात्यातून एक सकारात्मक संदेश देणं आणि त्यांच्या नात्यातला जो काही गोडवा आहे, नात्यातले जे काही प्रश्न आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही गुपित आहेत, त्याची एक उत्सुकता सर्वसामान्य माणसांना नेहमीच राहिलेली असते. आणि ही उत्सुकता सकलमच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे पूर्ण करणार आहोत. आजच्या राजकारणाच्या पलीकडचं नातं या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक अजित सुलभा दत्तात्रय ठाणेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती दीपा मॅडम आपल्या सोबत आहेत. करवीर निवासिनी अंबाबाईचे वंश परंपरागत श्रीपूजक चोपन्नाव्या पिढीचं ते त्यांच्याकडे वारसदार म्हणून आहेत आणि ते काम करत आहेत. आपण या संपूर्ण चर्चेमधून, ही खास मुलाखत असं म्हणणार नाही मी, ही एक गप्पा आहे, चर्चा आहेत आणि या चर्चेमधून आपण अनेक गोष्टी उलगडणार आहे. माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की कुठे झाली पहिली भेट, ही सुरुवात नात्याची कशी झाली?
तसं बघितलं तर आम्ही मुळात पाहुणे आहोत. म्हणजे माझी मामी, सख्खी मामी, ती तिची सख्खी आत्या आहे आणि ते पण पुजारी घराणं, आमचं पण पुजारी घराणं.
हो. हां. बर.
त्यामुळं बहुतेक फॅमिली फंक्शनमध्ये सगळे एकत्र असायचो.
हम्म.
तिथंच तशी ओळख होती पहिल्यांदा. पण नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर सगळ्या त्या ह्याच्यातनं माहोलमधनं जाताना काही गोष्टी घडत असतात स्वाभाविकपणे. त्यावेळेला घरातलं वातावरण, आमच्या घरामध्ये उपासना भरपूर आहे आणि त्याला म्हणजे मंदिराचा विषय आणि घरची उपासना असं पेलणारी व्यक्ती मी शोधत होतो.
हम्म.
आणि मग असा विचार करता करता कधीतरी विचार तिथे येऊन थांबला.
हो.
आणि त्यानंतर मग भेट तशी पहिली काय अशी ठरवून नाही झाली, आधी होतच होती भेट.
हां.
त्याच्यानंतर फक्त त्याला स्पेशलाइज करायचं काम केलं आम्ही.
काय काय आवडलं तुम्हाला असं?
एकतर माझं पण माहेर स्त्रीपूजकच आहे मुनीश्वर, त्यामुळं पहिल्यांदा म्हणजे विचार असा होता की जे माझ्यावर जे संस्कार आहेत घरातले, देवधर्म किंवा आमच्यात पण जी उपासना आहे ती पण या, या घराण्यात आहेच, तो पण विचार होताच.
हां. हम्म.
आणि बाकी पर्सनॅलिटी वगैरे आहे सगळं चांगली, स्वभाव, त्यामुळे मग
हां. भारी आहे. अ, अ, पहिल्यांदा प्रेम झालं की डायरेक्ट असं ठरवलं, अरेंज केलं?
तर तसं सांगता येत नाही, म्हणजे क्लिअर नाही आहे ते पहिला लव्ह झालं का अरेंज झालं.
हा.
पण अरेंज लव्ह मॅरेज म्हणायला काय हरकत नाही.
काय हरकत नाही.
दोन्ही कॉम्बिनेशन.
<laughs> म्हणजे अजून उमगलेलं नाही.
म्हणजे कदाचित व्यक्ती ठरवून मग त्याच्यावर पुढं काम केलं असं पण असू शकतं ते.
काय आवडली गोष्ट अशी यांच्यातली, वेगळं पण काय?
बोलणं वगैरे व्यवस्थित म्हणजे स्पष्ट होते विचार वगैरे, पुढच्या दृष्टीने वगैरे काय करणार वगैरे,
हम्म. हा. भविष्याची लाईन सगळी क्लिअर होती.
हम्म, राजकारण करणार वगैरे क्लिअर होतं व्यवस्थित.
हा.
म्हणजे आमचं ज्या वेळेला ऍक्च्युली पहिल्यांदा भेट झाली, म्हणजे तिची बहीण आणि माझा एक मित्र असे एका वर्गात असले, त्यांच्या माध्यमातून भेट झाली आमची.
तुम्हाला काय? हा. हा. हम्म.
त्यावेळेला राम जन्मभूमी आंदोलनाचा काळ होता.
हम्म.
मी त्याला सांगितलेलं आहे की आपण एकदा भेटू, परत मग नंतर कधी होईल त्यावेळेला होईल ते, असं सांगितलेलं होतं.
हम्म.
असं ते आमचं, त्यामुळं त्याला कसं कुठल्या ह्याच्यात तुम्ही कॅटेगरीत बसवणार ते बसवा.
<laughs> आता तुम्ही या आत्ताच्या विद्यमान नगरसेवक आहेत, तुम्ही माजी नगरसेवक आहेत, राजकीय जीवनामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना एकमेकांना कसा वेळ देता आता?
तसं ऍक्च्युली ती राजकीय जीवनात यायला उत्सुक नव्हती फार.
हम्म.
मी पण ऍक्सिडेंटली राजकारणात आलो, पण शेवटी ते ओन केल्यानंतर मी ते पुढे चालवत नेलेलं आहे. खरं सांगायचं तर मी घरी खूप कमी वेळ देऊ शकलो, कारण माझी काम करण्याची मानसिकता वेगळी आहे. मी एखाद्या गोष्टीत पडलो की खूप झोपून काम करतो, त्यामुळं घरासाठी वेळ मी खूप कमी दिला, ही वस्तुस्थिती आहे. घर ती सांभाळती म्हणून मी बाहेर फिरू शकतो, ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल.
आणि त्याच्यानंतर आता असं झालं की आता आम्ही दोघं घराबाहेर पडतोय, त्यामुळे आता जरा घराकडेच लक्ष कोण देणार असं आहे.
<laughs>
अर्थात मुलं मोठी झाल्यामुळे तो तसा प्रश्न येत नाही, पण आमच्या घरचे उत्सव सणवार भरपूर असतात, एकत्रित कार्यक्रम कुटुंबांचे असतात, पण त्या त्या वेळेला आम्ही तसा वेळ शंभर टक्के काढतोच.
हम्म.
बेसिकली असं आहे की काही वेळेला आम्ही एकत्र असतोच, म्हणजे सकाळची नाश्त्याची वेळ असेल किंवा दुपारी जेवताना आणि रात्री जेवताना, हे मोस्टली आम्ही एकत्र असतो.
हा.
तेवढ्यात जेवढ्या गप्पा होतील तेवढ्या गप्पा.
हा. पण कधी असं वाटलं का की निर्णय चुकला, वेळ देत नाही वगैरे, असं कधी झालं?
नाही, असं काही नाही वाटलं.
कधी यांनी तक्रार केली? <laughs>
कुणी नाही, ते तक्रार केलं तेच नसायचे घरात, त्यामुळे तक्रार झाली तर माझ्याकडनंच व्हायला पाहिजे.
तशी तक्रार तसं तशी तक्रार झाली नाही फार.
असं कधी प्रसंग?
हेच माझं म्हणजे मी एवढं काम करू शकलो वेळ देऊन, त्याचं कारण तेच आहे.
हा. हा.
तशी जर तक्रार घरात होत राहिली तर माणूस बाहेर वेळ काढू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
ओके.
तिने एक हाती घर सांभाळलं.
हम्म.
आमच्या म्हणजे आमचा आठवडा असतोय, आठवड्यानंतरची खूप वास्तपुस्त असती, सगळी निर्गत असती सामानाची, ते सगळं तिने एका हाती सांभाळलं.
हम्म.
आमच्या घरात आधी आत्या होती, आई होती, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन तिनं ते सगळं सांभाळलं.
हम्म.
त्यामुळेच मी असा फ्रीली फिरू शकलो, ही वस्तुस्थिती आहे.
मतभेद कधी होतात?
नाही फारसे, कारण घरातले निर्णय बहुतेक मीच घेते, बाहेरचे निर्णय त्यांच्याकडे असतात.
म्हणजे होम मिनिस्टर शेवटी याच.
होय, त्यामुळे आणि ते तसं त्यांनी मला निर्णय स्वातंत्र्य दिलेलं आहे घरात, त्यात ते काहीच म्हणजे हे करत कुठला आक्षेप घेत नाहीत की असं का तसं का, जर तुझ्या हातात आहे तर तू निर्णय घे, त्यांचा पाठिंबा पूर्ण असतोय.
हम्म. हम्म. पण कधी भांड्याला भांडं थकतच की झालेच मतदा म्हणजे मतभेद झाले तर समजून कोण घेतं?
मग मी मीच घेते.
नक्की नक्की मुळात मतभेद होऊ न देणं
समजतात. हा.
हा,
इतका मी पॉलिटिकल आहे.
<laughs> म्हणजे नात्यात पण.
त्यात पण राजकारण येतंय.
थोडं करायला लागतंय. घर घर व्यवस्थित ठेवायचं, घरामध्ये वातावरण नीट राहायचं, तर काही गोष्टी आपण नमतं घेऊन करायला द्यायच्या.
हम्म.
ती म्हटली तसं घरातल्या निर्णयामध्ये मी फार लक्ष घालत नाही, आणि बाहेर मी जे काय करतोय त्याच्याबद्दल तिचं कधी काय म्हणणं नसते.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही दोघांनी एकमेकाला आपापल्या ह्याच्यात स्वातंत्र्य दिलेलं आहे,
त्याच्यामध्ये वेळ देणं हा सुद्धा विषय आहे. स्वातंत्र्य दिलेलं आहे
दिलेलं आहे.
आपापल्या भाग ह्याच्यात.
आणि आपल्याकडनं चूक होणार नाही याची पूर्ण दक्षता मीही घेतो, तिला घ्यायची गरजच नाही.
काय वाटतं मग घरी स्वयंपाक वगैरे सगळं असं पूजा वगैरे आध्यात्मिक सगळं वातावरण आहे. अ,
नाही, मला पहिल्यापासून ती आवड आहे, म्हणजे माझ्यावर संस्कार तेच असल्यामुळं मला आहे, म्हणजे मला काय त्यात म्हणजे इतरांसारखं फार काय त्याचा त्या गोष्टीचा बाऊ वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मुलंही माझी त्यात म्हणजे सामावून गेलेली आहेत की मुलंही दोन्ही देवधार्मिक आहेत.
हम्म.
मुलगा आपण आता आमची देवळात आठवडा तो आपण शेजारती वगैरे तो आपण सगळं करतो, त्यामुळे मुलंही व्यवस्थित संस्कारी वगैरे आहेत दोन्ही.
हम्म.
असं कधी झालंय का हो की अ, बाहेरचा ताणतणाव, तुम्ही राजकीय क्षेत्रात वावरता आणि सगळ्या गोष्टी होतात, मग हेक्टिक होतं सगळं शेड्यूल वगैरे, मग ते घरात त्याचे कधी परिणाम होतात असं काय?
होतात कधीतरी असं क्वचित प्रसंगी झालेले आहेत, पण फार होऊ देत नाही मी.
हम्म.
आणि मी संघटनेत काम करत राहिल्यामुळं मला डोक्यावरचं खांद्यावर आणायची सवय आहे. डोक्यावर गेले मी डोक्यावर काय जाऊ देत नाही जनरली.
हा.
कधीतरी झालं तर अगदी किरकोळ गोष्टीत एखाद दिवस व्हायचं, आता तेवढं होणारच.
तेवढे पॉलिटिकल असतात असं म्हणाले, अ, म्हणजे एवढं जिभेवरती साखर आणि हे तूप वगैरे <laughs> कसं कसं अनुभवता हे सगळं, कसं एन्जॉय करताय?
ते बाहेर असते,
<laughs> घरात नाही
घरात नाही. घरात घरातल्यासारखे असतात.
का हो असं म्हणजे?
नाही म्हणजे ठीक आहे, म्हणजे बाहेर आम्हाला तसंच पाहिजे, घरात घरातल्यासारखंच पाहिजे.
हा. पाहिजे.
आणि काय फार चिडल्यावर तर आम्ही लक्ष देत नाही,
<laughs> दुर्लक्ष करणं अ, हे फार महत्वाचं आहे.
म्हणजे आम्ही पण ठीक आहे.
तशी ती पॉलिटिकल आहे.
<laughs> आता अ, माजी नगरसेवकांना विद्यमान नगरसेवकांच्या कोणत्या गोष्टी आवडतात?
<laughs> मुळात तिला यायचंच नव्हतं, म्हणजे निवडणूकच लढवायची नव्हती, इथपासून सुरुवात झाली.
हा.
ते एकदा ठरलं घरामध्ये आमचा फॅमिली म्हणून निर्णय झाला की तिनं लढवायची निवडणूक.
हम्म.
त्याच्यानंतर ठरलेल्या दिवसापासून निवडणूक होईस्तोपर्यंत, म्हणजे आता इव्हन आत्तापर्यंत, आत्ता सुद्धा आम्ही सकाळी भाजप कार्यालयात बैठक करून एक ठिकाणी प्रसादाला जाऊन मग आता इथं आलोय. ह्या सगळ्या गोष्टीत तिनं कधी तक्रार केली नाही, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त क्षमतेनं ती फिरली आणि त्याच्यामुळंच निवडणूक सुकर झाली.
हम्म.
ते जर ऍक्सेप्ट केलं नसतं तिनं आणि ती अशी इन्व्हॉल्व्ह होऊन जर तिनं ते केलं नसतं तर अवघड होतं. हे सगळ्यात चांगला गुण तो आहे. ती सोशल मुळात होती, म्हणजे तिचा जनसंपर्क पण चांगला आहे, तिच्या तिच्या मैत्र मित्रमैत्रिणी, आमच्या घरात अगदी येणाऱ्या म्हणजे मदतनीस महिला ज्या कर्मचारी आहेत त्या सुद्धा त्यांच्याशी सुद्धा तिचं खूप चांगलं रिलेशन असते.
आणि तो तुम्हाला आवडतो. हा. अगदी. हम्म, हम्म, हम्म.
हे तिचा सोशली खूप चांगला एक हे आहे, म्हणजे अप्रोच चांगला आहे खूप, ते खूप चांगलं झालं आणि ते आता प्रकर्षानं जाणवलं आता निवडणुकीत, त्याचा फायदा झाला, शंभर टक्के झाला.
त्याचा फायदा झाला. माजी नगरसेवकांचं विद्यमान नगरसेवकांना काय कोणत्या गोष्टी आवडतात, कोणते गुण?
त्यांचं म्हणजे काम करण्याची क्षमता चांगलीच आहे आणि ते अभ्यासपूर्ण काम करतात.
हा.
म्हणजे कुठला आता म्हणजे मी आधी बघितलं की नगरसेवक असताना जर एखादा विषय जनरल बॉडीत वगैरे जर मांडायचा असला तर दोन तीन दिवस त्यांचा अभ्यास असतोय, व्यवस्थित बोलणं.
हम्म. हम्म.
म्हणजे इतर यांनी पण सांगितलं की अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून त्यांची तिथं ख्याती आहे महानगरपालिकेत.
हो.
तो एक चांगला आहे. किंवा आता कुणाला पाठिंबा देणं किंवा लोकांचे प्रश्न सोडवणं, ते व्यवस्थित ऐकून किंवा प्रत्यक्ष ते त्या ठिकाणी जाऊन ते लक्ष देऊन करतात जातीनं.
हम्म. अगदी.
त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि लोकांना कन्व्हिन्स करायचं हे चांगलं आहे क्षमता.
हा. ते दिसतंय.
<laughs>
<laughs> तुम्हाला कन्व्हिन्स केलंय त्यांनी.
हे आहे.
<laughs> आहे.
मला एक सांगा आता, खरं अ, अनेक ठिकाणी असं बोललं जातं की ब- महिलांना स्वातंत्र्य वगैरे वगैरे. आता निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे का? जसं घरात होतं तसं आता बाहेर?
आहे. अजून तसं मी बाहेर नाही पडत, पण त्यांच्याबरोबर म्हणजे आहे, त्यांनी हे केलं की म्हणजे कुठं आता कार्यक्रम असेल तर बोलायला वगैरे ते शिकवतात, म्हणजे ते प्रोत्साहन आहे, पाठिंबा आहे.
हा. हो. हा.
पण अजून बाहेर निर्णय घ्यायचे म्हणजे अजून तसं कामकाज चालू व्हायचं आहे.
व्हायचं आहे.
घरात तर आहेच, काही प्रश्न नाही.
मला या सगळ्यांमध्ये बघा की अ, घरात कधी असं राजकीय चर्चा होते का हो?
क्वचित व्हायची. ऍक्च्युली माझ्या वडिलांना खूप राजकारणाचा शौक आहे, त्यामुळे त्यांची माझी चर्चा कायम चालू असते. ते खूप राजकीय विश्लेषकांचं बघत ऐकत असतात आणि त्यांचा स्वतःचा अभ्यास पण थोडाफार आहे, त्यामुळे अनेक गोष्टीमध्ये आमची चर्चा होत असते.
हम्म.
कधी दीपाची किंवा फॅमिलीतल्या बाकी मेंबर्सची इन्व्हॉल्वमेंट नसायची त्याच्यात. आता तिची इन्व्हॉल्वमेंट हळूहळू व्हायला लागली. म्हणजे परवा जाताना आम्ही गाडीतनं चाललेलो, मी ड्राईव्ह करत होतो, त्यावेळेला दुसऱ्या दिवशी मतदान होतं जिल्हा परिषदेचं.
हम्म.
ते कधी आहे मतदान, आपल्याला कुठे जायला लागणार आहे का, निकाल कधी लागणार आहे, त्यावेळी कुठे जायचं आहे का, असं पहिल्यांदा तिला विचारल्यावर मी तिला म्हटलं अरे केवढा फरक फरक झालाय तो. <laughs> परिवर्तन
परिवर्तन.
परिवर्तन.
त्या ह्याच्यात. म्हणून ते मी म्हटलं ना मगाशी की ती आली तर तिने ऍक्सेप्ट केले की आता आपल्याला हे करायचंय.
स्वीकाराची जादू आहे. म्हणजे बदल हा स्वीकारणं हा त्यांचा गुण फार छान आहे.
हो हो.
मला अ, हे सांगा की फिरायला कुठं आवडतं तुम्हाला, कोणतं ठिकाण?
आम्हाला दोघांना तसं निसर्गरम्य ठिकाणी आवडतं फिरायला.
दोघं नाही.
दोघं
फक्त तिला उंच डोंगरावर जायला लागतं आवडते, मला समुद्रावर जायला आवडते, हा फक्त प्रॉब्लेम आहे.
समुद्राकाठी
मग समुद्र, नदी, डोंगर, मजा असते ना सगळी. हा, खायला त्यांना काय आवडतं, कोणता पदार्थ आवडतात?
खायला तर तसं गोड आवडतं, पण आम्हाला दोघांना चायनीज अजिबात आवडत नाही.
हम्म. हा, हा.
त्यामुळे ते एक आहे, म्हणजे बहुतेक खाणे पिणे आमचं एकसारखंच आहे, म्हणजे आवडी निवडी
हा. पण
विशेष असं काय फार नाही,
फार काही विशेष
हा.
तिचं पण नाही माझं पण नाही, पण जरा थोडं चविष्ट काही असलं तरी चालतं, काही चालतं.
पण हा, त्यातल्या त्यात गोड.
फक्त आम्ही पूर्ण शुद्ध शाकाहारी आहोत, त्यातलं काही असलं तर.
शाकाहारी आहे.
चायनीज पण अगदी खाल्लंच नाही असं नाही, पण नाही आवडत ते तेवढं.
हा. पण अ, आता मी एक खरं सांगायचं, खरं म्हणजे उत्तर खरं द्यायचं. <laughs> स्वयंपाक केलेला आवडतोय?
हो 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 शंभर टक्के.
नक्की?
फक्त तिला वेळ असेल त्यावेळेला, म्हणजे जनरली सकाळची न्याहारी असते ती तीच करते, कधीतरी पुढं माग प्लस मायनस असते, पण तिनं केलेलं मला आवडते चांगलं, तीच करते पण चांगलं, त्यात काय वाद नाही.
खास करून हा. हम्म.
फक्त काही आमच्या आईचे प्रायोरिटी म्हणजे काय म्हणणार, कसले आयटम म्हणतोय आपण त्यांना, तिचे म्हणजे हा नाही, आमची आई काही गोष्टी करायची त्या
ऑथेंटिक पारंपरिक पदार्थ असतात.
हा.
मात्र तेवढ्याशा तिला जमल्या नाहीत, ते तिनं पण ऍक्सेप्ट केलं.
हातकंडा शेवटी आहे.
हम्म.
हो, पण तसा कधी फारसा हे नाही, म्हणजे ती करते त्यावेळेला खायला चांगलं वाटते. शेवटी घरातल्या गृहिणीनं केलेलं आणि बाहेरच्या महिलेनं केलेलं ह्याच्यात फरक असतोच तो.
कधी एकत्र जोडीनं असं पिक्चर वगैरे बघायला गेला वगैरे?
हे दोन हजार पाच सालाच्या आधी व्हायचं अधनमधनं.
आता
दोन हजार पाच नंतर मग ते कमी कमी होत गेलं. आता सहा सात महिन्यांना एखादा बघितलेला पिक्चर असा असतो.
तुमचा आवडता पिक्चर कोणता?
मला जनरली विनोदी आवडतं, म्हणजे असं डोक्याला त्रास होणार आहे कुठले आवडत नाही. मग काय मराठी हिंदी दोन्ही
त्या बाबतीतही आमचं
तुमचं? हा.
एकमत आहे.
साधर्म्य आहे की पिक्चर बघायचं तर मग एंटरटेन म्हणून बघायचा.
हो.
मग तो एंटरटेन मधला कुठलाही इंग्लिश चालतो, हिंदी चालतो, कुठलाही चालतो. किंवा थोडं मग ढेशाव ढेशाव असलं की मग कांतारा आम्ही बघितला परवा, कांतारा दोन तो आम्ही एकत्र बघितलेला, याच्या आधीचा शेवटचा पिक्चर.
हम्म.
त्याच्या आधी आम्ही हे बघित उरी बघितलेला होता.
हम्म.
असे ऍक्शन आणि थोडंसं पॅट्रिऑटिक टाईप असतात ते आम्हाला आवडते जास्त बघायला.
मला अ, या सगळ्यांमध्ये बघा की तुम्ही चित्रपट असेल, बाहेर फिरणं असेल, एकीकडे राजकीय जीवन आहे, परंपरा भक्तीची आहे, एवढा मोठा वारसा आहे, आणि अ, या सगळ्यांमध्ये अ, कधी स्वतःला असं वेळ देता आला का एक व्यक्ती म्हणून?
उपासना मार्ग जो आहे तो स्वतःला वेळ द्यायला शिकवतोच.
हम्म.
म्हणजे जी उपासना आपण करतोय ती स्वतःसाठीच असते.
निश्चित.
बाकी काय करायचं आहे आता, व्यायाम जे आहे, व्यायाम किंवा थोडंफार वाचन असते, ते ह्या सगळ्या शेड्यूलमध्ये बसवायचे. आपलं आपलं कसं बसते तसं थोडंफार ती करते, थोडंफार मी करतोय. जसं
पुस्तकं वाचायला आवडतं?
आवडतं दोघांनाही आवडतं.
पुस्तकं वाचायला मी खूप पुस्तकं वाचायचो, लहानपणी पण वाचायचो. आता थोडं ते कमी झालं. आता आवडतं पुस्तक श्रीमान योगी.
आवडतं पुस्तक?
श्रीमान योगी मी किमान त्यावेळेला मी मी सुरुवातीला सहावीत असताना ते वाचलं.
हम्म.
मी सात ते आठ वेळा ते वाचलेलं आहे पूर्ण.
हा.
खूप आवडतं पुस्तक माझं श्रीमान योगी. आणि मग ऐतिहासिक कादंबऱ्या, पावनखिंड एक पुस्तक आहे रणजित देसाईंचं.
हम्म. हो.
पावनखिंड पण पारायण झाली तिची, अनेक वेळा पारायण पारायण झाली.
तुमचं?
तर
मला स्वामी आवडलं पुस्तक, म्हणजे श्रीमान योगी पण आवडलं, पण अशी मी ऐतिहासिक बहुतेक सगळी वाचली.
हा. हा.
छावा वाचलं,
हम्म. आतापर्यंत किती पुस्तकं वाचले?
खूप वाचली. म्हणजे आता कॉलेजमध्ये असताना भरपूर वाचली, म्हणजे नंतरही मुलं जरा लहान असताना वगैरे मग ते थोडं कमी येतं,
तिचं वाचन माझ्यापेक्षा जास्त आहे.
हे होतं.
हा वाचन कमी झालं.
कॉलेजला कुठे होता दोघेही?
मी डी वाय पाटीलला इंजिनिअरिंग केलं. त्याच्या आधी अकरावी बारावी न्यू कॉलेजला होतो.
हम्म.
ती कॉमर्स कॉलेजमध्ये अकरावीपासून एम कॉम पर्यंत कॉमर्स कॉलेजमध्ये होती.
कॉमर्स कॉलेज, न्यू कॉलेज, पुन्हा हे डी वाय इंजिनिअरिंग. इंजिनियरला स्वीकारताना गणित काय सांगत होतं?
नाही, त्याचा कधी तसा प्रश्न आला नाही.
शिक्षण <clears throat> किंवा व्यावसायिक विषय काय फार तसा डोक्यात तिच्या नव्हता पहिल्यापासून.
हम्म.
मला एक होतं, माझी एक म्हणजे शाळेत असल्यापासून मला एक मेकॅनिकल इंजिनियर व्हायचं आणि एक वर्कशॉप टाकायचं हे माझं स्वप्न होतं.
हम्म.
ते मी स्वप्न पुरं केलं. मी एक चार पाच वर्ष वर्कशॉप सुरू करून चालवला. दोन हजार चार साली मी व्यवसाय बंद केला. दोन हजार चार पासून जगदंबेच्या कृपेनं आमची आर्थिक संपन्नता आहे, म्हणजे तसं घरात काय उचलून द्यायची गरज पडत नाही. पण तिच्या जीवावर जे करतोय ते तिच्या जीवावर सगळं करतोय आतापर्यंत. त्यामुळं तसं दोन हजार चार नंतर फुल टाइम राजकारण म्हटलं तर काय अयोग्य नाही ठरणार.
फुल टाइम राजकारण. आता हे जमेल सगळं पुढं, फुल टाइम राजकारण.
त्यांना जमेल की.
तुमचं काय? तुम्ही आता विद्यमान नगरसेवक आहात.
नाही, मी नाही राजकारण करेन, पण म्हणजे मला थोडी घराची याची आवड आहे, त्यामुळे घर सांभाळून मी ते करीन, म्हणजे करणार.
हम्म.
त्यात अंडरस्टँडिंग थोडं असं आहे की अधिकृतरित्या तिथं जायचं आहे, तिथं तिला जायलाच लागेल, तिथं काय मी जाऊ शकत नाही. आणि मग बाहेरचे बाकीचे जे विषय असतात ते थोडे मी हँडल करणार.
हम्म.
फक्त मी म्हणतोय तसं मी अधिकाऱ्यांना पण सांगितलं की तिचं एक वर्ष प्रोबेशन आहे, आता मी तिला थोडं इनपुट देत राहीन, नंतर तिला द्यायला लागणार नाही हे मला लक्षात आले.
ते ड्रायव्हिंग करतानाच आता.
ड्रायव्हिंग करताना म्हणा किंवा आता सुरुवातीला अगदी प्रचार कसा करायचा, काय सांगायचं, इथपासनं इनपुट देत गेलो.
हा हा
मग ते ती नंतर हळूहळू तिचं ती डेव्हलप होत गेली.
वा.
किंवा आता सत्काराची भाषणं, सत्काराला उत्तर द्यायचं त्याची भाषणं असतील, किंवा एखाद्या विषयावर बोलणं. आता तिनं प्रायोरिटीनं तिचा तिचा ठरवलेला विषय प्लास्टिक मुक्ती आहे, ती ती ऑलरेडी बोलायला लागली महिलांच्या सोबत भेटल्या की महिला, असं तिचं तिचं आहे.
हम्म.
त्यामुळं थोडं तिला वाट दाखवली की तिची आपली पण पुढे जाणार हे मला माहित आहे.
अ, या सगळ्यांमध्ये अ, ज्यावेळी एक समाज म्हणून आपण विचार करतो त्यावेळी अ, मानसिक आरोग्याचा फार प्रश्न <laughs> उपस्थित केला जातो. तुम्ही एवढे फार अ, स्मित स्वभावी, स्मित हास्य, दोघंही एवढे सुंदर आणि एकदम सायलेंटली बोलताय वगैरे, हे कसं राखता? एक हेल्दी रिलेशन कसं असावं?
हा स्वभाव आहे, स्वभाव आहे. आता तो तसा आहे पहिल्यापासून, जडणघडण तशी आहे.
हम्म.
आणि ऍक्सेप्टन्स एकदा आपण एकमेकाचा केला की मग तो कुठल्याही लेवलला आपण चालवू शकतोय, असं आमचा अनुभव आहे.
हम्म.
ऍक्सेप्टन्स पाहिजे एकमेकाला की हे ठीक आहे, हे असंच असणार आहे, म्हणजे पदरात पडलं पवित्र झालं असं करून घ्यायची तयारी आपली असली तर काहीच अडचण नाही.
हा. हा. काय सांगाल तुम्ही याबद्दल, काय सांगाल?
नाही, म्हणजे तस आमची दृष्टिकोन तसाच आहे की आपण एकदा जर माणूस म्हणून शिकला तर त्यातले गुण दोष दोन्ही स्वीकारायला पाहिजेत.
अगदी.
पूर्ण शंभर टक्के माणूस जर परिपूर्ण नसतोच, त्यामुळे ते गुणदोष आहे स्वीकारलं की मग काय तसं फार अडचणी येत नाहीत,
हा. बरोबर.
असं माझंही मत आहे. त्यामुळे आमच्यात तसं काय एवढं हे नाहीये, म्हणजे
म्हणजे तसं ते दिसते ना आता प्रॅक्टिकल. आमच्या लग्नाला सत्तावीस वर्ष झाली.
मी शेवटचे काही रॅपिड फायर घेतो. अ, मला एका शब्दात फक्त उत्तर हवं आहे. फार मजेशीर गोष्ट असते. सगळ्यात अगोदर राग कुणाला येतो?
त्यांना येतो
मला
रागवल्यानंतर सगळ्यात अगोदर सॉरी कोण म्हणतं?
तेच म्हणतात.
मी म्हणत नाही, ती पण म्हणत नाही.
<laughs> तसं फार कमी प्रसंग येतात.
ते पण नाही, ते पण नाही. सगळ्यात सगळ्यात त्यांचा आवडता पदार्थ कोणता?
सांज्याची पोळी म्हणजे सासूबाईंनी केली, मला अजून तशी जमत नाही.
सासूबाईंनी केलेली, तुम्ही केलेली नाही, जमत नाही. त्यांचा आवडता पदार्थ कोणता?
श्रीखंड
खरं आहे का ते? खरं सांगायचं नाही, उत्तर चुकलेलं आहे.
पावभाजी आवडते तिला,
हा,
हा, बरोबर. जो कटाक्ष टाकला ना तो तो भारी होता. धाक पाहिजे नजरेचा.
भयानक.
आवडतं ठिकाण त्यांचं
तेच की समुद्र किनारे कुठलाही चालतोय, कोकणातला
कुठलाही. आणि यांचं आवडतं ठिकाण?
तिचं आवडतं ठिकाण महाबळेश्वर.
म्हणजे निसर्गरम्य कुठलंही चालतंय, महाबळेश्वर असं नाही.
थंड.
तेच मी म्हणतो जसं उंच दऱ्या डोंगर
हम्म.
म्हणजे मला असं लहान शाळेत असताना मी पक्षी निरीक्षणाला वगैरे जात होते, तसं म्हणजे ते तसं हे आवडतोय मला, म्हणजे
आणि समुद्र.
हम्म.
पक्षी वगैरे असं.
नवीन गोष्ट काय कळाली एकमेकांच्या बद्दल आता?
नवीन
पावभाजी सोडून. <laughs>
नाही, नवीन गोष्ट म्हणजे ती खूप लवकर परिस्थितीशी जुळवून घेते आहे. हे पुन्हा एकदा दिसलं, म्हणजे नवीन नाही आहे ते ऍक्च्युली, तसं नवीन असं काय फार नाही.
हा, जुन्याच गोष्टी नव्याने.
हा, ऍक्च्युली जे बघत आलोय तसंच ती प्रॉपर त्या ह्याच्यात बसली, त्या म्हणजे ह्या साच्यातनं काढून त्या साच्यात बसली असं झालं.
अगदी मी शेवटचा प्रश्न घेतो की जे प्रेक्षक आपले सकलमच्या माध्यमातून ही संपूर्ण चर्चा पाहतात की एका नातं जे हेल्दी रिलेशन आपण असं म्हणतो की खूप छान असावं, ते एकमेकांनी सोबत द्यावी, एकमेकांच्या पावलांची सोबत द्यावी, पाठीराखा व्हावं, जिथे कोण कमी आहे त्याला थोडंसं उचलून घ्यावं, हीच नात्याची खरी परिभाषा असते. या सगळ्यांमध्ये लोकांच्यासाठी तुम्ही दोघंही काय सांगाल एका चांगल्या नात्यासाठी?
आनंदात किंवा सुखाच्या प्रसंगामध्ये नातं आपल्या पण टिकतं. ते टिकवायची गरज असती ज्यावेळेला प्रचंड मोठी आपल्यावर एखादी संकट कोसळते, आसमानी किंवा सुलतानी ज्याला म्हणतो आपण तसं, त्या वेळेला ते नातं जपणं हे सगळ्यात म्हणजे की की गोष्ट आहे त्यातली.
हम्म.
आम्ही ते आमच्या आमच्या आयुष्यामध्ये दोन तीन वेळा असे मोठे प्रसंग येऊन गेले, ज्यावेळेला आम्ही एकमेकाला साथ देऊन ते त्यातनं निभावून गेलो. त्यामुळे आमचं रिलेशन असं हेल्दी झालेलं आहे, छान.
तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांसाठी की कसं जपावं नातं?
नाही, मी मगाशी सांगितलंस की एकदा जर आपण आपला माणूस म्हणून जर स्वीकारलं तर त्याच्या गुणदोषासकट स्वीकारायला पाहिजे, किंवा मग अशा किंवा अडचणीच्या प्रसंगी आपण घट्टपणानं पाठीशी उभा राहायला पाहिजे त्यांच्याशी.
हम्म. अगदी.
त्यामुळे मग कुठलाही आपण प्रसंगातून तरून जाऊ शकतो एकमेकाच्या म्हणजे मानसिक आधारा वगैरे वगैरे.
नक्कीच. सकलमच्या माध्यमातून आज राजकारणाच्या पलीकडचं नातं व्हॅलेंटाईन डे स्पेशल अशी आपण मुलाखत घेतली. ठाणेकर कुटुंब सहपरिवार या ठिकाणी आपल्या सोबत या चर्चेमध्ये सहभागी झाले. एक विद्यमान नगरसेवक, एक माजी नगरसेवक आणि हे असताना त्यांचं नातं नेमकं कसं असतं, तर यांनी फार मोलाचे काही गोष्टी फार महत्त्वपूर्ण सांगितल्या की सुखदुःखात सुद्धा आपण सोबत असलो पाहिजे, सावरायला शिकलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी कशा असतील, घरामध्ये कुणाचं स्वातंत्र्य आणि बाहेर कुणाचं स्वातंत्र्य. मात्र लग्न म्हणजे काही जणांना फार पारतंत्र्यागत वाटतं आणि त्याच्यामुळे एकमेकांना एकमेकांची जागा द्यायला शिकलो, स्पेस द्यायला शिकलो तर नातं हे खूप छान पद्धतीने टिकतं. असंच नातं तुमचंही टिकावं, तुमच्याही आयुष्याबद्दल आम्ही चर्चा करायला तयार आहोत सकलमच्या माध्यमातून. राजकारणाच्या पलीकडचं नातं या विशेष सत्रामध्ये आज ठाणेकर परिवाराला आपलं सकलमच्या माध्यमातून मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.